नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये. स्वामी कृपा ही तुम्हा सगळ्यांवरती अखंड राहो हीच स्वामींना प्रार्थना. तर आज आहे होळी पौर्णिमा. होळीच्या दिवशीचा व्हिडिओ येत आहे तुम्हाला. पौर्णिमा म्हटलं की आपण हळदी चंदनाचं लेपन हे अवश्य करावे उंबरठ्याला, त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घरी कायम स्थिर राहते. सकाळी सकाळी मी हळदी चंदनाचं लेपन करून घेतलं, फुलांनी उंबरठा सजवून घेतला, त्यानंतर पूर्ण देवघर स्वच्छ करून घेतलं. आज आपल्याला पूर्ण देवांना दुधाने आणि पाण्याने स्नान घालायचे आहे. स्नान घालायचे आहे. त्यानंतर फुला फुलांनी फुलं त्यांना अर्पण करायची आहे आणि तसेच माता लक्ष्मीच्या काही सेवाही करायच्या आहेत. पौर्णिमेच्या दिवशी आपण आवर्जून कराव्यात या सेवा, त्याने लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग हे मोकळे होतात. सकाळी सकाळी मी पोहे पोहे हे नाश्त्याला बनवले होते आज, कारण की आज आपल्याकडे आपल्या सगळ्यांकडेच पुरणपोळीचा नैवेद्य असणार आहे. होळी म्हणजे पहिला सण आहे या वर्षीचा, दुसरा सण आहे संक्रांतीनंतर. होळीला आपण होळी रे होळी आणि पुरणाची पोळी असं उगाच म्हणत नाही, कारण की होळीला हा पुरणपोळीचाच नैवेद्य द्यावा लागतो. त्यासाठी मी पुरणाची डाळ घेतली आहे. तर मी डाळ जास्त टाकणार नाही आहे, सव्वा शंभर सव्वाशे ग्रॅमच मी डाळ टाकणार आहे, कारण की आमच्या घरामध्ये दोनच व्यक्ती आहेत आणि शेजारी माझी आई, भाऊ, वहिनी, भाचा असं आमचं कुटुंब आहे. तर त्या हिशोबानेच मी डाळ टाकलेली आहे. इथे डाळ मी अगोदर एका सिंगल कुकरमध्ये शिजवून घेणार आहे, कारण की आपल्याला डाळ ही चांगली शिजवायची असते, त्यामुळे मी डब्यात नाही लावणार आहे, सिंगलच शिजवून घेणार आहे. त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडीशी तेलाची धार टाकायची, म्हणजे कसं डाळ उतू जाणार नाही आणि कुकरमध्ये जास्त पाणीही होणार नाही, या हिशोबाने करायचे आहे आपल्याला. इथे आता मी भज्याचा मसाला काढून घेतलेला आहे. आज बटाटा भजी बनवणार आहे आणि इथे कटाच्या आमटीचा मसाला काढून घेतला आहे. त्यानंतर ही डाळ चार ते पाच शिट्ट्या देऊन चांगली शिजवून घेतली. डाळ याप्रमाणे शिजवायची आहे की बोटावर घेतल्यानंतर ती मॅश झाली पाहिजे. आपल्याला या डाळीचं पाणी वेगळं करायचं आहे आणि डाळ वेगळी करायची आहे. या डाळीचं पाणी आपण कटाच्या आमटीला वापरणार आहोत, ते फेकून द्यायचे नाही. त्यासाठी डाळीमध्ये शिजताना थोडंसं पाणी जास्तच घालायचं. त्यानंतर कटाच्या आमटीचा मसाला मी इथे भाजून घेत आहे. स प्रथम कांदा भाजून घेतला, त्यानंतर आलं, लसूण आणि थोड्याशा एक दोन हिरव्या मिरच्या टाकल्या आहे, कारण की आपण घरचं काळं तिखट टाकत असतो, तोही मसाला तिखट असतो. त्याचबरोबर लाल मिरची पावडर वापरतो तर्री येण्यासाठी, तर त्यामुळे मिरच्या ह्या नेमानेच वापरायच्या आहे, एक किंवा दोन टेस्ट येण्यासाठी फक्त. तसं तर तिखटासाठी आपण लाल मिरची पावडरचाच वापर करतो. हा मसाला भाजून घ्यायचा आहे त्यामध्ये, आणि ह्या मसाल्यामध्ये फक्त कांदा, खोबरं, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची एवढेच भाजायचे आहे आपल्याला आणि कोथिंबीर टाकून हे मिश्रण चांगलं वाटून घ्यायचं आहे. कटाच्या आमटीला मी घरचाच मसाला वापरते, कारण की मी घरी वर्षभराचा काळा मसाला केलेला आहे. सोबत थोडासा एक वाटी भातही करून घेतला आहे. कुकरच्या डब्यामध्ये एक वाटी भात लावलेला आहे, कारण की सार म्हटलं की भात हा आलाच. आम्ही सारही बोलतो त्याला आणि आमटीही बोलतो. तुमच्या भागात काय बोलतात मला नक्की सांगा. आता हे भज्याचं जे वाटण आहे ते मी वाटून घेणार आहे. भज्याचं वाटण वाटून झाल्यानंतर मग मी आमटीचा मसाला याच्यामध्ये वाटून घेतला. आणि भज्या भजे आपण कसेही करणार असेल, बटाट्याचे असो किंवा कांद्याचे असो, त्याला मी हाच मसाला काढते, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे. जर आपल्याला तिखट नसतील हवे तर मग आपण नुसते मिठाचे पण करू शकतो, पण आम्ही हिरवी मिरची, लसूण, जिरे हेच नेहमी टाकत असतो कुठल्याही भज्याला. आणि इथे आमटीला आपल्याला खोबरं आणि लसूण थोडासा ठेचून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये, थोडासा कढीपत्ता फोडणीला टाकायचा आहे. त्यानंतर वाटलेलं जे मिश्रण आहे मिक्सरला ते तेलामध्ये चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर यामध्ये <clears throat> त्यानंतर यामध्ये आपले काही बेसिक मसाले घालायचे आहेत. घरचं काळं तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, धना पावडर, हळद पावडर. बघा आपली कटाची आमटी किती सुरेख झाली आहे, कट किती सुंदर आला आहे आमटीला. याप्रमाणे मी आमटी करून घेतली. बघूनच तोंडाला पाणी सुटतंय ना. असा कट आला पाहिजे कटाच्या आमटीला, तेव्हाच ती आमटी खावीशी वाटते. त्यानंतर मग पुरण जे डाळ शिजवलेली होती आपल्याला आता त्याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. तर त्यासाठी ही डाळ आपल्याला थोडंसं साजूक तूप टाकून गरम करून घ्यायची आहे. म्हणजे थोडीशी एकदम मंद आचेवरती ही डाळ आणि गूळ मिक्स करायचा आहे. चांगल्या पद्धतीने मॅश होईल असं या पद्धतीने केलं तरी चालेल. आता मी एक वाटी डाळ घेतलेली होती चणा डाळ, तर त्यासाठी दीड वाटी गूळ वापरलेला आहे इथं. तुम्हाला जर प्रमाण जास्त आवडत असेल तर तुम्ही दोन वाटीही वापरू शकता, आणि जर कमी लागत असेल, ती गोडाचं प्रमाण कमी लागत असेल तर तुम्ही एकच एका वाटीला एकच वाटी गूळ वापरा. पुरण शिजून घेतल्यानंतर मी पुरणच्या जाळीमध्ये हे पुरण मॅश करून घेतलं याप्रमाणे. हे बघा आपलं पुरण किती छान तयार झालेलं आहे. त्यानंतर पुरणपोळी बनवण्यासाठी पीठ मळून घेतलं. त्या कणकेमध्ये काही नाही, फक्त मीठ टाकून आणि थोडीशी तेलाची धार टाकून ते कणिक मळून घ्यायची आहे. त्यानंतर मी पुरणाच्या पोळ्या, माझी पुरणपोळी कशा पद्धतीने लाटते मी तुम्हाला थोडक्यात शेअर केलेलं आहे. या पद्धतीने शक्यतो आम्ही जास्त पुरणपोळ्या करत नाही, पण सणावाराला कराव्या लागतात म्हणून मी दोन चार पुरणपोळ्या करत असते, कारण की आमच्या घरामध्ये जास्त व्यक्ती नाही, त्यामुळे जास्त पुरणपोळी करण्याचा चान्स कमी असतो. काही काही सणांनाच मी करत असते.
आता मी लगेच भजी काढून घेत आहे. बटाटा भजीच करायची होती मला आज, कांदा भजी दरवेळेस करतो. या बटाट्याच्या भज्याच्या सारणामध्ये तुम्हाला मगाशी जे वाटण दाखवलं, हिरवी मिरची, जिरे, लसूण, तेच वाटण मी यात टाकलेलं आहे. आणि बटाट्याच्या स्लाईस ह्या पंधरा मिनटं पाण्यामध्ये टाकून ठेवल्या होत्या, म्हणजे त्या बटाट्याच्या स्लाईस या थोड्याशा क्रिस्पी होतात. आणि याप्रमाणे बटाटा भजी आपल्याला काढून घ्यायचे आहे. तसं आपण साध्या मिठाचेही करू शकतो, पण थोडी हिरवी मिरची टाकली तर टेस्ट ही अतिशय छान येते. बघा, याप्रमाणे सगळे भजी मी काढून घेतले. त्यानंतर होळीला नैवेद्य दाखवला आम्ही संध्याकाळी. आज तर भद्रा काळ असल्याकारणाने थोडीशी लेटच पेटवली आहे प्रत्येकाने होळी. आम्हीही जवळजवळ साडेआठ ते नऊच्या दरम्यान होळी पेटवली होती. आणि होळीला आपल्याला गौरी गौरी हीच लागते. गौरी गौरी नसली तर होळी ही पेटवता येत नाही आपल्याला. गौरीचं हे मुख्य स्थान असतं. शेणाची गौरी होळीला पेटवणं हे सगळ्यात मुख्य स्थान असतं गौरीला. याप्रमाणे आम्ही पूजा करून घेतली होळीची. आणि बघा, हे आजचं आमचं जेवण, कटाची आमटी, वरण भात, बटाटा भजी. तर या जेवायला सगळे आणि होळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.